चला पाहू मीन राशीचे ९ डिसेंबर मंगळवारचे दैनंदिन राशी भविष्य. आजचा दिवस खर्च वाढवणारा आहे, म्हणून आर्थिक बाबतीत जपून आणि नियोजन करून पावले टाका. भावना आणि आवेशाच्या भरात एखादा अनावश्यक खर्च होऊ शकतो आणि नंतर खेद वाटण्याची शक्यता. वैवाहिक जीवनात मात्र आनंद आणि गोडवा जाणवेल. पतीपत्नीमधील समज आणि प्रेमाचा प्रवाह आनंददायी वातावरण निर्माण करेल. समजुतीचा संवाद नात्यातील जवळीक वाढवेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही नवीन काम मिळू शकते किंवा नवीन जबाबदारी येऊ शकते. ती स्वीकारताना संयम आणि लक्ष हे दोन्ही गरजेचे. भागीदारीत काम करणाऱ्यांना आज फायदा होण्याची शक्यता अत्यंत अधिक आहे. सहकार्य आणि जुळवून घेण्याची वृत्ती नफा वाढवेल. अनोळखी व्यक्तींवर या काळात विश्वास न ठेवलेलाच बरा. कोणी तुमच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करू शकते, म्हणून जागरूक रहा. मित्राला आर्थिक मदत करावी लागू शकते. त्यातून तुमचे नाते अधिक घट्ट होईल आणि मनाला समाधान मिळेल. दिवसाच्या शेवटी मन स्थिर आणि शांत राहील आणि उद्याचा दिवस आणखी चांगल्या आशा देईल. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर.